नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं CH अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षा तसेच शासकीय सेवेतील विविध माहिती आम्ही आपणासाठी उपलब्ध करून देत असतो. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करा. तर जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, राष्ट्रीय आरोग्य अभियान बीड या अंतर्गत करार तत्वावर कंत्राटी पदे नेमणुकीकरिता जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर यासाठी जी जी पदे आहेत, या पदासाठी दिनांक 6/3/2025 पासून ते 20/3/2025 रोजीपर्यंत कार्यालयीन वेळेत सुट्टीचे दिवस वगळून आवक जावक विभाग, जिल्हा रुग्णालय बीड येथे खालील नमुन्यातील व्यक्तिशः अर्ज सादर करावेत. पोस्टाने पाठवलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. म्हणजे दिनांक 6 मार्च ते 20 मार्च या रोजी खालील पदासाठी जे आपण पाहणार आहोत, या पदासाठी अर्ज भरण्याची मुदत आहे. या वेळेत जिल्हा रुग्णालय आवक जावक विभाग येथे हा अर्ज सादर करायचा आहे. तर यामध्ये कोणते कोणते पदे आहेत आणि त्यासाठी किती वेतन मिळणार आहे याची माहिती घेणार आहोत. तसेच या PDFची ही PDF डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे व्हिडिओच्या, तिथून आपण डाउनलोड करून पाहू शकता. तर यामध्ये डिस्ट्रिक्ट कन्सल्टंट NCD एक पद आहे, ज्यासाठी 35,000 पगार आहे आणि यासाठी जी पात्रता आहे, any medical graduation with MPH, MHA, MBA in health ही पात्रता असणारे या पदासाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर पुढे dental surgeon NOHP and DEIC यासाठी एकूण दोन पदे आहेत. नियुक्तीचे ठिकाण हे जिल्हा रुग्णालय अधीनस्थ आरोग्य संस्था येथे असणार आहे. यासाठी पात्रता आहे BDS किंवा MDS. अनुभव यासाठी 2 वर्षाचा शासकीय अनुभव आवश्यक आहे. एक जागा ही आर्थिक दुर्बल घटक म्हणजे EWSसाठी आहे, एक जागा ही खुल्यासाठी आहे. एकूण मानधन आहे 30,000 रुपये. त्यानंतर ज्युनियर इंजिनियर IDW यासाठी एक जागा आहे. NHM कार्यालय बीड येथे ज्यांचं BE civil झालेलं आहे त्यांच्यासाठी जागा आहे आणि ही जागा आहे अनुसूचित जातीसाठी ही एक जागा आहे आणि असं एकत्रित मानधन आहे 25,000 रुपये. त्यानंतर ऑडिओलॉजिस्ट DEIC यासाठी सुद्धा एक पद आहे. जिल्हा रुग्णालय बीड येथे हे पद आहे आणि यासाठी पात्रता आहे डिग्री इन ऑडिओलॉजी. खुल्या प्रवर्गासाठी ही एक जागा आहे, यासाठी मानधन आहे 25,000 रुपये. त्यानंतर STSसाठी एक जागा आहे. जिल्हा क्षयरोग केंद्र बीड, एनी ग्रॅज्युएट यासाठी अप्लाय करू शकतात. यासाठी 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे आणि SEBCसाठी ही एक जागा आहे, ज्यासाठी मानधन आहे 20,000 रुपये. त्यानंतर डेंटल हायजनिस्ट यासाठी एक एक जागा आहे. ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय किंवा जिल्हा रुग्णालय येथे ही नियुक्ती असू शकते आणि यासाठी 12वी plus diploma in dental hygienist ही पात्रता आवश्यक आहे आणि इतर मागासवर्गीयासाठी एक जागा आहे. यासाठी मानधन आहे 17,000 रुपये. त्यानंतर पुढे टेक्निशियन, एक्सरे टेक्निशियनच्या चार जागा आहेत. ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय किंवा जिल्हा रुग्णालय येथे ही नियुक्ती असू शकते. यासाठी 12वी पास, त्याचबरोबर diploma in x-ray technician ही पात्रता आवश्यक आहे. अनुसूचित जमातसाठी एक जागा आहे, विजासाठी एक जागा आहे, भजबसाठी एक जागा आहे आणि खुल्यासाठी एक जागा आहे. एकूण मानधन आहे यासाठी 17,000 रुपये. त्यानंतर टेक्निशियन CT scan यासाठी दोन जागा आहेत. याची नियुक्ती ग्रामीण रुग्णालय किंवा उपजिल्हा रुग्णालय किंवा जिल्हा रुग्णालय इथे असणार आहे. यासाठी सुद्धा 12वी plus diploma in CT scan technician ही पात्रता आवश्यक आहे. SEBCसाठी एक जागा आहे आणि OBCसाठी एक जागा आहे. यासाठी मानधन आहे 17,000 रुपये. त्यानंतर पुढे राष्ट्रीय नागरी अभियान NUHMसाठी पब्लिक हेल्थ मॅनेजर तीन जागा आहेत. NUHM Beed, Parli व अंबाजोगाईसाठी MBBS or graduate in health science, BDS, BAMS, BHMS, BUMS, BPTH or nursing basic PBSc oblique B Pharma plus MPH MHA oblique MBA in health care administration ही पात्रता असलेले यासाठी अर्ज करू शकतात या पदासाठी. आणि यासाठी अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे आणि विजासाठी एक जागा, तसेच खुल्यासाठी एक जागा आहे. एकूण मानधन आहे 32,000 रुपये. त्यानंतर पुढे डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर आयुष यासाठी एक जागा आहे. जिल्हा रुग्णालय बीड येथे ही नियुक्ती असणार आहे. Graduate degree in any discipline including AYUSH and MBA in health care management, master in health administration or post graduation diploma in hospital and health care management 2 years from AICTE recognized institute ही पात्रता असणारे, यापैकी एक पात्रता असणारे यासाठी अर्ज करू शकता. 3 वर्षाचा शासकीय अनुभव आवश्यक आहे. खुल्या प्रवर्गासाठी ही एक जागा असून यासाठी 35,000 हे मानधन आहे. त्यानंतर पुढे डाटा एंट्री ऑपरेटर आयुष, राष्ट्रीय आयुष मिशनमधली ही जागा आहे. जिल्हा रुग्णालय बीड येथे ही नियुक्ती असणार आहे. Any graduate with certificate of passing from GCC in typing speed of 40 minutes in English and 30 minutes in Marathi. ज्याची पात्रता ग्रॅज्युएशन आहे आणि इंग्लिश 40 आणि मराठी 30 ज्यांची टायपिंग झालेली आहे आणि ज्यांच्याकडे एक वर्षाचा अनुभव आहे गव्हर्नमेंटमधील, ते या पदासाठी अर्ज करू शकतात. ही जागा खुल्या प्रवर्गासाठी आहे आणि 18,000 एवढं मानधन आहे आणि एकच पद आहे हे. त्यानंतर पुढे 15वा वित्त आयोग व HBT आपला दवाखाना या अंतर्गत MPW मेलसाठी 19 जागा आहेत, भरपूर जागा आहेत. यासाठी 12वी विज्ञान व विभागाच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र किंवा सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून आरोग्य कर्मचारी पदासाठी निश्चित केलेला निमवैद्यकीय मूलभूत प्रशिक्षण अभ्यासक्रम किंवा आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाने महाराष्ट्र शासनाने मान्यता दिलेला स्वच्छता निरीक्षक म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स ज्यांनी केलेला असेल, 12वी प्लस सॅनिटरी इन्स्पेक्टर, ते या पदासाठी अर्ज करू शकतात. आणि या जागा ह्या अनुसूचित जातीसाठी एक, अनुसूचित जमातीसाठी तीन, भजबसाठी एक, भजगसाठी दोन, OBCसाठी चार, SBCसाठी दोन आणि खुल्यासाठी सहा आणि एकूण मानधन असणार आहे 12,000 मंथली. तर असं हे एकूण जाहिरात आहेत आणि या पदे आहेत. यासाठी आपण दिनांक 6 मार्च ते 20 मार्च या कालावधीत जिल्हा रुग्णालय बीड येथील आवक जावक विभागात आपला अर्ज सादर करू शकतात. अर्जाचा नमुना हा सोबत दिलेला आहे. तसेच या संदर्भातील अटीसुद्धा दिलेल्या आहेत, त्या आपण डिस्क्रिप्शन बॉक्समधून डाउनलोड करू शकता. तर या अर्जामध्ये आपली सर्व माहिती, शैक्षणिक माहिती भरायची आहे. त्यासोबतच डिक्लेरेशन भरून द्यायचं आहे आणि प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे, जे की लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र आहे, जे सर्वच भरतीमध्ये घेतलं जातं, ते भरून द्यायचं आहे. यासोबतच अर्जासोबत राखीव प्रवर्गाच्या जागेसाठी 250 रुपये व खुला प्रवर्गासाठी 500 रुपयाची रक्कम ही जिल्हा सोसायटीच्या खात्यावरती स्कॅनद्वारे किंवा UPIद्वारे भरावी. सदरील खात्याचा UPI ID हा इथे देण्यात आलेला आहे. हा किंवा सोबत जो QR code दिलेला आहे त्यावर भरून त्याची पावती सोबत जोडायची आहे. खुल्या प्रवर्गांनी 500 रुपये आणि जे राखीव प्रवर्ग आहे त्यांनी 250 रुपयाची पावती भरायची आहे. या स्कॅनवर किंवा ह्या UPI IDवर पेमेंट करून त्याची पावती ही अर्जासोबत जोडायची आहे, तरच आपला अर्ज स्वीकारला जाईल. जे पेमेंट करून पावती जोडणार नाहीत त्यांचा अर्ज हा बाद केला जाईल, अशी इथं सक्त सूचना दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी व्यवस्थित अर्ज करून फीस भरून पावतीसोबत जोडायची आहे. सर्व माहिती व्यवस्थित भरायची आहे आणि अर्ज करायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.